शेतकरी मित्रांनो, आता अखेर ते दिवस आलेला आहे की ज्या शेतकऱ्यांना आपल्या सोयाबीनच्या हमीभावाची आतुरतेने वाट होती, ज्या शेतकऱ्यांना आपल्या पीक विम्याची आतुरतेने वाट होती, ज्या शेतकऱ्यांना बरेचसे काही योजनेचे पैसे मिळणाऱ्याची वाट होती, ते आता लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पडणार आहेत। शेतकरी मित्रांनो, आज आहे विधानसभा निवडणूक। आज निवडणुकीच्या दिवशी हे का म्हणजे की निवडून कोणी पण येऊ, पण शेतकऱ्यांना जे मिळणार आहे ते लवकरात लवकर मिळणार आहे। कारण की आता अजून येणार ती तेवीस तारखेला तुमच्या रिझल्ट लागणार। रिझल्ट लागल्यानंतर ज्या काही थकबाकी आहेत, शेतकऱ्याचे पीक विमे बाकी आहेत, ते कधी मिळणार कसे मिळणार ते सांगतो। त्याच्या आधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा। शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत आहे गेले दिवाळीपासून तुम्हाला माहीत असेल की दिवाळीच्या आधीपासून तुम्हाला पीक विमा हा खात्यावर मंजूर होण्यास म्हणजे की टाकण्यास चालू आहे, पण अद्याप तुमच्या खात्यावर पीक विमा पडला नाही। आणि काहीच्या पडला असेल शेतकरी मित्रांनो तर ते जर तर पडला असेल, पण काहीच्या पडला नाही, तर त्या शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर ही पीक विम्याची गोड बातमी येणार आहे। त्यानंतर मित्रांनो रब्बी पीक विमा तर मिळणार, त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यांना सोयाबीन, सोयाबीनला आपल्या चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान भाव आहे, तर सोयाबीनला बी लवकरात लवकर हा कमीत कमी पाच ते सहा हजार रुपये भाव मिळू शकतो। कारण की आता विधानसभा निवडणूक झाली, कोणीही निवडून आली तरी पण यांच्या घोषणाबाजी जे दिल्या होता त्यांच्यामधून एखादी तरी घोषणा त्यांना साकारात म्हणजे की अस्तित्वात आणणे लागणार आहे। त्यामुळे सोयाबीनची भाव नक्कीच वाढू शकतात। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरीचा पाचवा हप्ता हे दोन्ही हप्ते अद्याप पडले नाही, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर तेवीस तारखेनंतर तुमच्या खात्यावर लगेच पैसे पडून जातात। म्हणजेच की तुम्हाला तेवीस तारखेनंतर तुमच्या खात्यावर आपले पीक विमा क्लेमचे पैसे येणार आहेत, त्यानंतर नुकसान भरपाई, त्यानंतर पी एम मोदी, यानंतर पी एम किसान आणि पी एम किसान मानधन ह्या तीन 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 योजनाचे पैसे आणि ह्या पीक विम्याचे असे म्हणजे की तुम्हाला तुमचे नुकसान भरपाई येणार आहे, मिळणार आहे। पण त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।